जागा असेल ना तिकडे?
नाही नाही इथे बस. माईक सचिन, माईक ना तिथं माईक.
एक दोन मिनिटात सुरू करू, एक ऑफिसर येत आहे. परवा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजीचे मार्गदर्शनामध्ये आपण महाराष्ट्रामध्ये नवीन इनोव्हेशन एंटरप्रेन्योरशिपची पॉलिसी आणली होती. ते फक्त पॉलिसी नाही होऊन एक मोठा मुवमेंट आहे बेरोजगारने रोजगार देण्यासाठी. सेल्फ पूर्वी आपण इनोव्हेशन ती एम्प्लॉयमेंट असा, इनोव्हेशन टू बिझनेस असा होता. नंतर आपल्या लक्षात आला दोन तीन गोष्ट. एक, स्टार्टअप मध्ये फेल्युअर रेट फार जास्त आहे. भारतामध्ये नाईन्टी पर्सेंट स्टार्टअपची फेल्युअर रेट आहे आणि त्यांचे जीवनाचे पाच मूल्यवान वर्ष वाया जातात. ते स्टार्टअपचे चॉईस करता, आपला बिझनेस सुरू करता, लोन आणता, प्रेझेंटेशन करता, मार्केटिंग करता आणि नंतर त्याने हळूहळू करता करता हा यामध्ये काही खरा नाही आहे, तर आपला ते कुठे नोकरीमध्ये किती सेल्फ एम्प्लॉयमेंटमध्ये जाता. त्यापेक्षा या जे स्कीम आहे ते रिव्हर्स आहे, ते एम्प्लॉयमेंट टू इनोव्हेशन. थोडक्यात सांगितलं तर आपण आपल्याकडे तीस लाख लोकांची एक टेक्निकल एज्युकेशन ज्याने घेतलं अशी आपल्याकडे लिस्ट आहे. पाच वर्ष ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीमध्ये केला किंवा पॉलिटेक्निकमध्ये केला किंवा काही प्रायव्हेट स्किल शिकला. प्रधानमंत्रीची योजना पण होती, विश्वकर्मा योजना, त्याच्यामध्ये त्याने शिक्षण घेतलं, असे पण दोन लाख विद्यार्थी आपल्याकडे आहेत. असा एकत्र तीस लाख विद्यार्थ्याचे आपण एक मेल पाठवणार आहे आणि त्या मेलमध्ये जे काही इंटरेस्ट होतील त्यांचे आपण एक लहान अर्धा तासा एक तासाच्या ऑनलाईन एक्झाम आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून घेऊ. त्यामध्ये म्हैसलकर साहेब जे पुण्याचे आहे, आपले इनोव्हेशन सोसायटी पूर्वी ते जुळले, विचारू की तुम्हाला सकाळी कोणाला एक हजार रुपये दिला तर तुम्ही काय ते उपयोग करणार आहे? कोणाला सांगितलं तर मी एक हजार रुपयाचे एपीएमसी मार्केटमधून सब्जी आणू, लहान क्वांटिटीमध्ये पॅकिंग करू आणि दुपारचे वेळी ते जाऊन ते कोणी दुकानामध्ये सेल करू, माझ्या पंधराशे रुपया मिळेल, हजारची ज्यांना हा माहित नाही की फर्निचरची दुकान कशी चालायची, की फर्निचर फॅक्टरी कशी चालायची, ते फर्निचरमध्ये कसं इनोव्हेशन करू शकता. जोपर्यंत माझ्याकडे हा नॉलेज नाही आहे की मी चांगला कुक कसा बनू शकतो, जेवण कसा तयार करू शकतो, तोपर्यंत मी जेवणामध्ये कसं मी एक इनोव्हेशन करू शकतो. इनोव्हेशन मध्ये ते जुनी जी चाली आहे त्यामध्ये नवीन रीतीने काही करायच्या. आणि त्याशिवाय आम्ही एक ऑनलाईन डॅशबोर्ड, त्याने काही प्रॉब्लेम असेल तर ते डॅशबोर्डवर ते आपली प्रॉब्लेम आणणार आहे, तर ते कन्सल्टंट डॅश ऑनलाईन त्याने शिक्षण देणार, त्याची काही कॉस्ट नाही. त्याने जीएसटीची ऍप्लिकेशन कसा करू, एम्प्लॉयमेंट लेटर कसा देऊ, लीजचा अग्रीमेंट कसा करू, मार्केटिंगसाठी कुठे जाऊ, पॅकेजिंगसाठी कोणती फॅक्टरी माझ्या संभाजीनगरमध्ये चांगली आहे, हे सर्व ते त्याने कोण कोणी मार्गदर्शन करणार आहे. ते दहा पाच लाख लोकांचे सहा महिन्यानंतर अंतर एक मोठा एक्झाम ऑनलाईन घेऊ, त्यामधून एक लाख मुला मुलींना आपण पुढे सेकंड स्टेपसाठी घेऊ, त्याने आपण इनोव्हेटर्स सांगू, तर त्यासाठी आपण पच्चीस लाख पर्यंतची लोनची व्यवस्था करू. त्याने इनोव्हेटर्स मध्ये वर्किंग करते, आपलं सेल्फ एम्प्लॉयमेंट, आपला रोजगार करता करता इनोव्हेशनचा प्रयास करणार आहे. नंतर एक सालचे नंतर त्यांचे एक लाख लोकांमध्ये एक मोठा एक्झाम घेऊ, त्यामध्ये ते पच्चीस हजार मुलं मुली पास होईल, त्याने आपण स्टार्टअपचा दर्जा देऊ. ते स्टार्टअपच्या आता ते नाईन्टी पर्सेंट जी फेल्युअर रेट आहे ते एट्टी पर्सेंट सक्सेस रेट होईल. कोणी फेल्युअर होणार नाही, कोणाच्या वयावर जाणार नाही. इन एनी केस पाच लाख लोकांना सेल्फ एम्प्लॉयमेंट मिळणार आहे. हा एक स्कीम आपण आणली आहे. त्यामध्ये आपण आपल्या मार्फत महाराष्ट्राचे सर्व लोक मुला मुलींना मी हा विनंती करणार, त्यांची वय लिमिट फोर्टी इयर्स आहे. सर्वांनी विनंती करणार आहे की त्यामध्ये पार्टिसिपेट करावा. हा एक. दोन, त्याशिवाय आपण आमची जे चारशे सतरा I T I आहे त्यामध्ये आपण शॉर्ट टर्म कोर्सेस सुरू केला आहे. शॉर्ट टर्म कोर्सेस आपल्या लक्षात आला की आपले I T आयचे विद्यार्थी टेक्निकल फार हुशार होता, पण जोपर्यंत त्यांच्याकडे मॅनेजमेंटचा शिक्षण नाही आहे तोपर्यंत ते लाईफामध्ये काही पुढे जाऊ शकत नाही. म्हणून त्याने आपण मॅनेजमेंटचं शिक्षण पण देऊ नये. त्याशिवाय सॉफ्ट सॉफ्ट कोर्सेस, सॉफ्ट स्किलचे कोर्सेस पण दिले. त्यामध्ये वीस कोर्सेसची आम्ही एक यादी बुके तयार केल्या, पाच पाचचे चार बुके, एक लोकल रिक्वायरमेंटच्या हिसाबसे ते करते. I M C जी आमची आहे मॅनेजमेंट कमिटी, ते त्याच्या चालन करणार आहे. आमचे I M C I T आयच्या विद्यार्थीसाठी ते मोफत राहणार आहे. त्याने आपण तिथे आचार्य चाणक्य कौशल विकास योजनाचा लाभ देऊ. त्याशिवाय फिफ्टी पर्सेंट I T आयचे विद्यार्थी राहील आणि फिफ्टी पर्सेंट बाहेरचे विद्यार्थी आपण ते घेऊ शकता. त्याच्यासाठी पाच हजारची फीसची लिमिट आहे. असं करून ते मोठ्या संख्यामध्ये प्रत्येक I T I मध्ये पंधरा सप्टेंबर पासून आमच्या ते कोर्सेस सुरू होईल. खेल खेळाच्या मैदान जे एक वर्षापूर्वी त्यांच्या आपण भूमिपूजन केला होता, आता ते तयार झाला आहे. महाराष्ट्रामध्ये प्रथम ओनली देसी खेल असा इंटरनॅशनल स्टेडियम तिथे बनला आहे. ते त्यामध्ये देसी खेल शिवाय काही होऊ शकत नाही असं आपण अट टाकली आहे. देसी खेळासाठी फक्त कॉस्ट टू कॉस्ट मध्ये सर्वांना आपण तिथे शिक्षण देऊ.
तिथे या खेळामध्ये पंधरा खेळ आहे. पंधरा खेळाचे ते अपंगाचे पण साठी एक दिवस आपण ठेवला आहे. ते सर्व खेळासाठी आपण सुरुवात तेरा ऑगस्टला सुरुवात होणार आहे आणि बावीस सप्टेंबर बावीस ऑगस्टला त्यांच्या पारितोषिक वितरण होणार आहे. त्यामध्ये साधारणतया वीस हजार
स्टार्टअपसाठी महाराष्ट्र राज्यामध्ये वेगळं एक डिपार्टमेंट, इनोव्हेशन डिपार्टमेंट सुरू केलेलं आहे. आपलं एकमेव राज्य आहे की जिथं आपलं इनोव्हेशन डिपार्टमेंट आहे आणि ह्या इनोव्हेशन डिपार्टमेंट मार्फत स्टार्टअप्सना आपण मदत करतो. तर याच्यामध्ये स्टार्टअप्सना जसं इन्क्युबेटर हा शब्द आपल्याला माहिती असेल किंवा जनरल पब्लिकला माहिती नसतो. इन्क्युबेट म्हणजे इन्क्युबेशन म्हणजे उबवणे. जसं आपण अंडी उबवतो, म्हणजे मोठे त्या अंड्यातून पिल्ले निर्माण होण्यासाठी आपण त्याला इन्क्युबेशन प्रक्रिया म्हणतो. तसंच आपण हे स्टार्टअप्समधून उद्योग उभारण्यासाठी इन्क्युबेटर्सची संकल्पना आहे. असे राज्यामध्ये जवळपास शंभरच्या आसपास इन्क्युबेटर्स आहेत ऑलरेडी. काही स्वतः खाजगीरित्या, काही संस्था वगैरे चालवतात, पण त्या इन्क्युबेटर्सना आम्ही अजून मदत करतोय. पाच कोटीपर्यंतची मदत प्रत्येक इन्क्युबेटर्सला करतोय टप्प्याटप्प्याने. आणि याच्यामध्ये आपण आता सत्तावीस इन्क्युबेटर्स आपल्याबरोबर काम करतायत. महाराष्ट्र शासनाचं त्यांना फंडिंग होत आहे आणि ते इन्क्युबेटर्स मग स्टार्टअप्सना हँड होल्डिंग म्हणजे मदत करतायत आणि पैसे पण देतात, त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट पण करतात. इन्क्युबेट जे स्टार्टअप्समध्ये इन्क्युबेटर्स पैसे पण इन्व्हेस्ट करतात आणि सल्ला पण देतात, मार्गदर्शन पण करतात आणि पैसे पण त्याच्यामध्ये लावतात. आणि एकदा इन्क्युबेटर्सला जॉईन इन्व्हेस्टमेंट सुद्धा बाहेरची होते, म्हणजे पब्लिक सुद्धा त्याच्यामध्ये स्टार्टअपमध्ये इन्व्हेस्ट करतात. आणि मग ह्या स्टार्टअप्सचं क्वालिटी चांगली होण्यासाठी एक स्टार्टअप वीक आम्ही एव्हरी एव्हरी इयर म्हणजे दरवर्षी एक स्टार्टअप वीक अरेंज करतो. आणि या स्टार्टअप स्टार्टअप वीक मध्ये म्हणजे मग परत करायचं नाही वगैरे अशी काही लोकांची परिस्थिती असते, पण हे
खरी आहे. Three percent six percent interest rate आहे, थ्री पर्सेंट ते लोन त्याने घ्यायच्या, त्याने असा मनामध्ये राहू द्या की त्याने लोनचा रिपेमेंट करायचा आहे. तर चांगली गोष्ट अशी आहे की महाराष्ट्रामध्ये महिला बचत गट असेल, मुलं मुली असेल, ते फार ऑनेस्टली लोनच्या रिपेमेंट करता. महिला बचत गटामध्ये पण लोनच्या रिपेमेंटची रेट नाईन्टी एट पर्सेंट आहे. तो इथे काही लोनच्या लोन कुठे बुडणार नाही. बँकांना पण माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये युवक युवती किंवा कोणी असे लोन परत देतात.
दो दिन से जो कबूतर का विषय चल रहा है, उसको लेकर
हायकोर्ट हायकोर्टामध्ये आज हा सगळा विषय होता. हायकोर्टाने जे आधीचा निर्णय तोच ठेवला आहे, काय सांगाल याबद्दल?
ते तुम्ही माझ्यावरती बेटर पोझिशन मध्ये तुम्ही टीव्ही बघू शकता, मी बघू शकता नाही की काय निर्णय झाला. आपण इथे सुरुवात केल्यानंतर ते टीव्ही मध्ये आणला. तुम्ही प्रयत्न करत होते की मला माहित होतं की तुम्ही प्रश्न विचारणार आहे, तर मी प्रयत्न करत होतो बघायचा, पण मी जे काय समजलो आहे, पूर्ण मी निर्णय बघितला नाही आहे, पण जे काही समजलो आहे त्याने निर्णय कायम ठेवला, पण त्याने हे पण ठेवला आहे की तुम्ही अल्टरनेटिव्ह जगह शोधा. आता ते आता बघू, ते एक वेळा त्यांच्यासाठी काय काय पर्याय व्यवस्था केली पाहिजे ते पण म्हणला नाही पाहिजे, त्याच्यात काय व्यवस्था केली पाहिजे ते ते मार्ग काय काय सरकार काढतो, महानगरपालिका सरकार सब मिळून काढतो.
नाही, लोढा साहेब, असा एक ग्रह निर्माण झालाय की या राज्य सरकारमधले एक जैन मंत्री, ज्येष्ठ मंत्री म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं आणि तुमचा आग्रह असल्यामुळे हे जे सगळे जे अ, कबूतरखाने जे आहेत ते ओपन करण्याची मोहीम सुरू झाली, त्याचा हा प्रकार म्हणजे कालचं आंदोलन होतं. असा एक ग्रह निर्माण झाला, तुम्ही काय सांगाल?
गलत आहे, पूर्णतः चुकीचे आहे. मी कधीही असा आग्रह धरत नाही जे लोकांच्या खिलाफ आहे. माझ्या तीस वर्षाच्या राजनीतिक जीवन झाल्यानं कधी लोकांच्या विरोधामध्ये जात नाही. मला समज आहे की लोकांच्या हिताचं काय, मी लोकांच्या हितात प्रथम देखतो, नंतर माझा विचार काय ते आणतो.
आधी आधी जो कोर्टाने निर्णय दिलेला होता या संदर्भात, तो तुम्हाला मान्य होता?
मी परत सांगतो, जोपर्यंत निर्णय बघत नाही तोपर्यंत कसा. आधीच्या निर्णयामध्ये असं आपण नाही करू शकत की कबूतरने एकही कुठेही कबूतरने दाणा देत नाही, त्यासाठी पर्याय व्यवस्था केली पाहिजे. हा मताचे मी त्यावेळी होतो, आता पण आहे. महाराष्ट्र के मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस जी ने एक बहुत ही इनोवेशन के महत्वाकांक्षी योजना परसों कैबिनेट में उन्होंने अप्रूव की है. उसके अंदर महाराष्ट्र के पांच लाख युवक युवतियों को सेल्फ एम्प्लॉयमेंट के लिए सरकार लोन दिलाने में, टेक्निकल सपोर्ट देने के अंदर, शिक्षण के अंदर हर तरह से सहायता करेगी. उसमें से एक लाख बच्चे इनोवेशन के लिए जाएंगे और उसके बाद में उसमें से पच्चीस हजार बच्चे स्टार्टअप बनेंगे. पूरे देश के अंदर इस योजना का बाद में फॉलोअप होगा, ऐसी अच्छी योजना बनी है.